B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. छत्रपती शिवराय आणि शंभूराजे यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल झालाय. त्यानं अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांच्या न्यायालयात अर्ज केला होता. त्यावर सुनावणी होऊन कोरटकरचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलाय. त्यामुळे प्रशांत कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं Kolhapur आतील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना मोबाईलवर संपर्क साधून एकेरी भाषेत शिवीगाळ केली होती. तसंच त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. त्याचप्रमाणे छत्रपती शिवराय आणि शंभूराजे यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्यही केलं होतं. प्रशांत कोरटकरच्या या कृतीचे Kolhapur आत तीव्र पडसाद उमटले. Kolhapur आतील शिवप्रेमींनी प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे इंद्रजित सावंत यांच्या तक्रारीनंतर कोरटकरवर जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर कोरटकरनं अटकपूर्व जामीन मिळवला. त्यामुळे संतप्त झालेल्या सकल मराठा समाज, शिवशंभूप्रेमी तसंच इंद्रजित सावंत यांच्या समर्थकांनी या प्रकरणी न्यायालयात जामीन रद्द होण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी पोलिसांकडे केली. त्यावर सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी अभियोक्ते विवेक शुक्ल आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी बाजू मांडली.
जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो सात दिवसासाठी कंटिन्यू करावा. त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका के केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला सात दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली. त्यावरती युक्तिवादात असं सांगितलं की त्यातल्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत, त्यावेळेला आरोपी कोर्टासमोर हजर होता, इथे तशी परिस्थिती नाही आहे, त्यामुळं हा अर्ज मंजूर करायचं कारण नाही आणि एकदा तुम्ही हा त्याला जामीन द्यायचा नाही असं ठरवल्यानंतर पुन्हा परत जामीन देणं हे चुकीचं ठरेल. ते कोर्टानं मान्य केलं आणि जामीन अर्ज फेटाळला आणि पुन्हा जे प्रोटेक्शन मागितलं होतं तेही फेटाळलेलं आहे.
ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी कोरटकरच्या बाजूनं न्यायालयात युक्तिवाद केला होता. त्यावर आज जिल्हा आणि सत्र न्यायाधीश व्ही डी कश्यप यांच्या न्यायालयात सुनावणी होऊन न्यायालयानं प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला. त्यामुळं आता त्याला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे.